दसऱ्यापर्यंत पाणीटंचाई दूर न केल्यास आयुक्तांना दालनातच कोंडणार, आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचा इशारा. कळवा मुंब्रा भागातील नागरिकांना गेल्या अनेक दिवसांपासून पाणीटंचाईचा सामना करावा लागत आहे. अनेकदा तक्रारी करूनही पाण्याची समस्या सोडवण्यात येत नसल्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी थेट ठाणे महानगरपालिकेवर धडक दिली. यावेळी त्यांच्यासोबत माजी विरोधी पक्षनेते शानू पठाण आणि कळवा मुंब्रा परिसरातील अनेक महिला उपस्थित होत्या. गणेशोत्सवात पाण्याची टंचाई होती, आता नवरात्रोत्सवातही पाणी टंचाई आहे. आता आम्ही तुम्हाला दसऱ्यापर्यंत मुदत देत आहोत. जर नवरात्रीच्या आत जर पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर आयुक्तांना त्यांच्या दालनातच कोंडून ठेवू, असा इशारा यावेळी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी दिला. कळवा आणि मुंब्रा येथील विविध भागात गेल्या अनेक दिवसांपासून पाण्याची प्रचंड दुर्भिक्ष जाणवत आहे. पाणी पुरवठा करताना ठाणे महानगरपालिकेकडून सापत्र वागणूक दिली जात असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जात आहे. या संदर्भात तक्रार केल्यानंतरही कार्यवाही होत नसल्याने आज डॉक्टर जितेंद्र आव्हाड, शानू पठाण यांच्यासह येथील महिलांनी ठाणे पालिकेत धडक दिली. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी या महिलांसह पाणी खात्याचे अभियंता विनोद पवार यांच्या दालनात ठाण मांडून पाणीपुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी कळवा मुंब्रा परिसरातील पाणी टंचाईमागे राजकीय कारण आहे. ठाणे शहरात सर्वत्र पाणी उपलब्ध असताना कळवा मुंब्र्यात पाण्याची टंचाई का? मुंब्र्याच्या अल्मास कॉलनीतील संपपंप केंद्राचा पंप 6 दिवस बंद आहे. अवघे 5,000 रुपये खर्च असताना तो देखील पालिका करीत नाही. कल्याण फाटा येथे वॉल्व उघडून पाणी डायव्हर्ट केले जात असल्याने मुंब्र्याला पाणी पुरवले जात नाही. कळवा मुंब्रा भागातील गोरगरीब जनतेला तहानेने मारण्याचा विचार आहे का? कळवा मुंब्र्यातील ही पाणी टंचाई आता सहन करण्याच्या पलीकडे आहे. असे असताना सत्ताधारीच मोर्चे काढत आहेत. पाणी देण्याची जबाबदारी शासनाची आहे. सरकारने पाण्याचा पुरवठा वाढवण्याचे सोडून मोर्चे कसले काढताय, असा सवाल केला. मेट्रोसाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री ठाण्यात येतात. निवडणुकीसाठी पूर्णत्वास न आलेल्या मेट्रोची ट्रायल रन घेतली जाते, मात्र पाण्यासारखी मूलभूत गरज भागविली जात नाही. घोडबंदर रोडला पाणी नाही, कळवा मुंब्र्यात पाणी नाही, मात्र नौपाड्यात प्रचंड पाणी पुरवठा होत आहे. मग इतर भागांनी काय पाप केले आहे? दलित शोषित वर्गाला जाणीवपूर्वक पाणी दिले जात नाही असा आरोप करून ठाण्यासाठी मी स्वतः धरण आणले होते, पण इथल्या सत्ताधाऱ्यांच्या हव्यासामुळे ते धरण हातचे गेले आहे. आता नवरात्रीच्या आत जर पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर आयुक्तांना त्यांच्या दालनातच बंद करून ठेवू, असा इशारा डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी दिला.
गरिबांना द्या ना.
का गरीब लोग को देंगे?
हे घेऊन जा तुमच्या. हे
गरीब लोग का पहले सोचो तुम.
बघा, बघा, गरिबाची दानत बघा काय म्हणाल्या. त्यांचं पाणी त्यांच्याकडे राहू द्या साहेब, आम्हाला नको.
पूरी रात जागते हम लोग, पूरी रात. हम लोग शुगर वाले, बीपी वाले हैं, इसको जाके बोलेंगे हम लोग. पूरी रात जाती है, पूरी रात.
जागावं लागतं हो सर पाण्यासाठी आम्हाला.
रोती हूँ मैं. शानू को ऊपर इतना जाके भड़कती हूँ मैं. हम लोग 20,000 पानी का बिल भरते हैं.
20,000 पानी का बिल भरने के बाद भी हम लोग कुत्ते जाके सका जागते हैं। हमारे ऊपर कोई रहम करता, तरस करते हैं तुम लोग को अल्लाह? क्या तुमको सीट मिल गई बैठने के लिए? हम लोग मरने तो गरीब लोग, मैं काम पे जाती हूँ।
हम लोग जॉब पे भी जाने वाले लड़के लोग हैं। हम लोग आज छुट्टी, बच्चे लोग को स्कूल नहीं भेज पा रहे, कपड़े नहीं धो पा रहे।
रात को पानी भरेंगे कि हम लोग सुबह उठ के काम पे जाएंगे, खाना कब खाएंगे, कब सोएंगे?
पाण्यासाठी द्यायचं का साहेब सांगा? उठलं सुटलं पाण्यासाठी.
रहम करो हमारे ऊपर थोड़ा.
एक तासामध्ये भरणार किती त्याच्यात आणि भांडणं होतात. आज आम्ही शेजारी शेजारी राहतो.
Bureau report, Janadesh.